रायगड सम्राट अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे रायगड सम्राट राजकीय सामाजिक शैक्षणिक शेती विषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला ला करा नक्कीच शिवसेना भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार माननीय श्री आप्पासाहेब बांधे हे मावळ लोकसभेतून उभे करंजाड्यामधनं खरोबर चांगला प्रतिसाद चालू आहे कारण की करंजाड्यामध्ये भारतीय जनता पार्टीची अशी सत्ता आली एक वर्षापासून तशी रोडची कामं झाली मत्स्यभूमीची कामं झाली आता करंजाड्यामध्ये संपूर्ण सी सी टी व्ही बसवतो आम्ही तसे एका वर्षात अनेक कामं केली भारतीय जनता पार्टीपासून पाड़ त्यामुळे करंजाड्यामध्ये आता करंजाड्यामध्ये टोटल सात सात ते साडेसात हजारपर्यंत वोटिंग जाईल त्या वोटिंगमध्ये कमीत कमी पवारणे साहेबांना सत्तर ते ऐंशी टक्के आम्ही वोटिंगने मिळून देऊ लोकांचं खरं मी आता प्रत्येक डोर टू डोर जाते लोकांचा चांगला प्रतिसाद आहे नक्कीच आम्ही बारणी सेवांना प्रचंड मत निवडून या करंजड ग्रामपंचायत हद्दीमध्ये शेका बक्षीचं प्राबल्य होत ते जाऊन एक वर्षापूर्वीच आपण या पदावर सरपंच म्हणून आहात आपण सरपंच झाल्यानंतर अनेक विकास कामांचा फायदा हा बारणींना मत मताधिक्यातून होणार आहे का नक्कीच कसे जेव्हा बाणेसाहेबांच्या बाणेसाहेबांच्या निधीतूनही आम्ही सेक्टर सहामध्ये मशामभूमीचं काम केलेलं आहे आजची मशामभूमी एकदम विचित्रमय होती पण आज बाणेसाहेबांच्या निधीतून खरो सुंदर मशामभूमी झालेली आणि सेक्टर सहाचे जे एखादे मैत झाला तर आम्हाला सेक्टर पाचला आणायला लागायचं पण बाणेसाहेबांच्या निधीतून आम्ही सेक्टर सहाची मशामभूमी आली त्यामुळे जनतेला माहिती आहे बाणेसाहेब निवडून आले करंजाड्यामध्ये विकास होणार आहे आमदार प्रशांत ठाकूर आमदार महेश बालदे यांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये पनवेल लागूर मतदारसंघ आणि याच्यामध्ये विकास आपण हाती घेतलेली आहेत नक्कीच आमच्या पाठीशी दोन्ही आमदार असतात खरंगाड्याचा विकास बोले तर दोन्ही आमदारांचा खरोखर सपोर्ट असतो सु। म्हणजे काही विकास काम करायचे असली तर आमदार साहेबांना मार्गदर्शन बरोबर खरंगाडे मी काय रोडचं काम आता तेरा कोटीचं काम हे दोन्ही आमदारांच्या झाला झालं ते शिडको हलगर्जीपणा होती बघा नाही पॅचेस भरायचे पण आम्ही दोन्ही आमदार पाठबु करून आज तो करंड्याचा रोड संपूर्ण तुम्ही बघणार चकचक झाली दोन लेट झालेली ले। पण आता सी सी टी व्ही बस होतो आम्ही अँबुलन्स करंजाडे वास फ्री ठेवलेली परत मशभूमीची कामं झाली अशी विकास कामं आधुनिक झाली पण ते दोन्ही आमदारांच्या पाठीमागामुळे झालेली या करंजाड्यामधून किती लेड आपण बाळासाहेबांना द्यावा नक्कीच आम्ही करंजाड्यामुळे टोटल सत्तर ते ऐंशी टक्के चालू